नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते तुम्हाला. आज आपण अतिशय झटपट होणारा खूप सुंदर रांगोळी काढणार आहोत. 5 ते 1 टिपक्यांच्या रांगोळी आहे. 5 ते 1 टिपक्या ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला एक चौकोन करून घ्यायचा आहे. आपल्याला टिपक्यांचं 3-3 टिपक्यांचं बाहेरची साईड आपल्याला 3 टिपकं दिसतोय, त्या 3 टिपक्याला आपल्याला एक चौकोन आकार करून घ्यायचा आहे. आता हा चौकोन आकार तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला 3 टिपक्यांच्या मध्ये सेंटरमध्ये एक टिपका दिसतोय, त्याला आपल्याला हाफ सर्कल करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला आपल्याला हाफ सर्कल करून घ्यायचा आहे. आता हाफ सर्कल तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये हाफ सर्कल करून घेतलेला आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला अजून छोटंसं आपल्याला 4 हाफ सर्कल करून घ्यायचं आहे. एका ह्याच्यामध्ये आपल्याला 4 रेष ओढून घ्यायचा आहे. आता प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला 4-4 रेष ओढून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा 4 रेष ओढून घेतलेला आहे आणि आता हा तयार झालेला आहे. आता हा बाजूचे सुद्धा आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. 2 हाफ सर्कल करून घ्यायचे, त्यानंतर आपल्याला आतमध्ये 4 रेष ओढून घ्यायचा आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला 2-2 एका रेषेला 2-2 हाफ सर्कल करून घ्यायचा आणि त्याच्या आतमध्ये 4 रेष ओढून घ्यायचा आहे. असंच प्रकार प्रत्येक रेषला मी हाफ सर्कल करून घेते. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि रांगोळी आवडले तर नक्की मला कमेंट करून कळवा. अतिशय सुपर रांगोळी आहे, जास्त अवघड नाही आहे आणि दिसायला खूप सुंदर सुरेख रांगोळी दिसतोय. तुम्ही पूर्ण रांगोळी झाल्यावर बघा, तुम्हाला खूपच आवडते. मला तर खूप आवडलेला आहे हा रांगोळी. चला आता आपला शेवटचा राहिलेला आहे. आता हा सुद्धा आपला हाफ सर्कल करून तयार झालेला आहे. आणि आता हा तिसरा रेष आणि छोटासा आपला चौथा रेष आता हा तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला छोटा एक रेष ओढलेला आहे मध्ये सेंटरमधला, त्याला मी लाल रंग भरून घेत आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये मी लाल रंग भरून घेत आहे. आणि हा पांढऱ्या रांगोळीमध्ये लाल रंग भरले की खूप सुंदर सुरेख दिसतं, त्यामुळे मी लाल रंग भरून घेत आहे. तुम्हाला कोणता रंग आवडतो तुम्ही ते रंग भरून घेऊ शकता. आता हा शेवटचे सुद्धा झालेला आहे. हा रंग भरल्यामुळे आपला रांगोळी किती सुंदर दिसतोय. चला आता हा तयार झालेला आहे. आता त्यानंतर आता 2-2 हाफ सर्कल करून घेतलेला होता आपण, त्याच्यामध्ये आपल्याला एक पानाचा आकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटं छोटंसं आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे त्याच्या आतमध्ये. प्रत्येक ह्याच्यामध्ये आजूबाजूला आणि खालीवर आपल्याला 4 पानं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये छोटं छोटं रेष ओढून घ्यायचं आहे. आता हा बाजूची सुद्धा असंच करून घ्यायचं आपल्याला, वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला आणि आजूबाजूच्या दोन्ही साईडचं आपल्याला 4 पान करून घ्यायचं आहे.
आता हा शेवटसुद्धा तयार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे आणि छोटं छोटंसं आपल्याला रेष ओढून घ्यायचं आहे. रांगोळी काढताना आपल्याला काहीतरी त्याच्या आतमध्ये थोडंसं सजवले की आपला रांगोळी खूप सुंदर दिसतोय आणि काहीतरी सजावट असले तरच दिसायला सुंदर दिसतोय. आता हा सुद्धा आपला तयार झालेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला अजून दोन सर्कल दिसतोय, त्याच्या आतमध्ये आपल्याला मध्ये सेंटरमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवायचं आहे. थोडंसं प्रेस करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला छोटं छोटंसं पानाच्या आकाराने डिझाईन, एक फुलाचे डिझाईन करून घ्यायचं आहे, एक फुलाचे आकार करून घ्यायचे आहे छोटं छोटंसं पानाने. प्रत्येक ह्याच्यामध्ये असंच करून घेत आहे मी चारी बाजूला. आता हा आपला शेवटचे सुद्धा तयार झालेला आहे, हा डिझाईन तयार झालेला आहे. त्यानंतर मी त्याच्या आतमध्ये लाल रंगाचे रंग भरून घेत आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये लाल रंग भरून घेत आहे. चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे रांगोळी हवे ते सुद्धा मला सांगा, कमेंटमध्ये सांगा मला, ते सुद्धा मी काढून प्रयत्न करेल. आणि त्यानंतर मी त्याच्या खाली थोडंसं पिवळ्या रंगाचं रेष ओढलेला आहे आणि एक लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. चारी बाजूने असंच केलेलं आहे. एक पिवळ्या रंगाचे रेष ओढलेला आहे, त्यानंतर लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस केलेलं आहे. आता त्यानंतर मी इथं छोटंसं एक डिझाईन करून घेत आहे. आजूबाजूला दोन्ही बाजूला आपल्याला एक छोटंसं डिझाईन करून घेतलेलं आहे मी. एक रेष ओढून एक छोटंसं गोल आकाराने केलेलं आहे. प्रत्येकाला असंच करून घ्यायचं आहे चारी बाजूला. अगदी नाजूक रांगोळी आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसतोय. तुम्ही नक्की काढून बघा. दाराच्या बाहेर तरी अप्रतिम रांगोळी दिसतोय. आणि आता त्यानंतर मोठी एक पान काढून घेतलेलं होतं मध्ये सेंटरमधलं, त्याला एक दोन रेष ओढलेला आहे आणि छोटंसं टिपके ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला दोन टिपके ठेवून थोडंसं प्रेस करायचं आहे वरच्या बाजूला. आणि आता हा आपला डिझाईन तयार झालेला आहे. प्रत्येकाला आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. मध्ये सेंटरमधल्या पानाला दोन रेष ओढून छोटं छोटंसं टिपके ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपलं फुलं खूप सुंदर दिसतोय, एक फुलाचे आकार तयार झालेला आहे.
आता प्रत्येकाला असंच करून घ्यायचे. आता त्याच्यानंतर आता मोठी पान काढलेलं होतं आपल्याला चारी बाजूला आणि 3 टिपके ठेवून मी प्रेस केलेला आहे. आता हा सुद्धा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपला रेष उरलेला आहे, त्याला 4 पान काढून घ्यायचं आहे. आता 4 पान काढून झालेलं आहे. त्यानंतर मी त्याच्या आतमध्ये लाल रंगाचे रंग भरून घेत आहे. आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला चारी बाजूला स्पेस दिसतोय तिथं 3 रेष वडून टिपक्या ठेवून प्रेस केलेला आहे. चारी बाजूला आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. 3 रेष ओढून घ्यायचं आहे, एक छोटी, दोन्ही बाजूला छोटी वडायचं, मध्ये सेंटरमधला मोठी रेष ओढायचं, त्यानंतर टिपके ठेवायचं आणि प्रेस करून घ्यायचं आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा मला. चला आता उद्या भेटूया असंच एक जबरदस्त रांगोळी घेऊन. Bye bye.